आयटक म्हणजेच ऑल इंडिया ट्रेड युनियन काँग्रेसकडून विधानभवनावर विराट मोर्चा काढण्यात आलाय. मोर्चात महाराष्ट्रातून आशा आणि गटप्रवर्तक, कंत्राटी आरोग्य कर्मचारी, अंगणवाडी कर्मचारी, आयटकला संलग्नित संघटित आणि असंघटित कामगार सहभागी झालेले आहेत. किती भव्य हा मोर्चा आहे आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना किमान वेतन 26,000 रुपये आणि मासिक पेन्शन ही देण्याची मागणी करण्यात आली आहे. तर इथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमर काणे यांनी.
ऑल इंडिया ट्रेड युनियन काँग्रेसचा मोर्चा जो आहे तो विधानभवनावर येऊन धडकलेला आहे आणि आता मोर्चा पॉईंटवरील हे सगळे दृश्य पाहतो आहे. All India Trade Union Congress अर्थात आयटकच्या महाराष्ट्राच्या वतीने आज कामगार आणि कर्मचाऱ्यांच्या प्रश्नावर घेऊन विधानसभेवर हा विराट असा हा सगळा मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि या मोर्चाची भव्यता आणि विराटता आपण बघू शकतो. मोर्चा पॉईंटपासून साधारणतः व्हेरायटी चौकापर्यंत हे सगळे आयटकशी संलग्नित संघटित असंघटित कामगार आपल्या मागण्यांचे निवेदन घेऊन शासनाच्या मायबाप सरकारच्या दारी आलेले आहे. आपल्या मागण्या पूर्ण कराव्या याकरता हे सगळ्यांचं हे मोर्चा घेऊन धडकलेले आहे. जवळपास 22 अशा या सगळ्यांच्या मागण्या आहे आणि अनेक ठिकाणी या मोर्चाचा परिणाम जाणवत आहे. वाहतूक सुद्धा अनेक ठिकाणी थांबलेली आहे, खोळंबलेली आहे. पण या मोर्चा अतिशय भव्य आणि मोठा असा आहे. जुनी पेन्शनचा एक मोठा मोर्चा निघाला होता आणि त्यास तोडीस तोड अगदी हा मोर्चा दिसून येतोय. झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नशील सातपुतेसह अमर काणे, Nagpur.
भंडाऱ्याची उधळण म्हणजे.
Zee 24 taas.